मंगरुळपीर तालुक्यातील शेलू बाजार येथील पुलावरून एका व्यक्तीनं उडी मारली. त्यानंतर तो पुराच्या पाण्यात वाहून गेला. दोन दिवस सदर व्यक्तीचा शोध घेतल्यानंतर शेवटी शेलू बाजार येथील मोठ्या पुलाच्या जवळ मृतदेह शोधण्यास मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन पथकास यश आलंय. शेलू बाजार येथील व्यक्ती पुराच्या पाण्यात वाहून गेल्यानंतर मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचलित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध आणि बचाव पथकाच्या जवानांनी दोन दिवस सर्च ऑपरेशन राबवलं. रात्रीच्या वेळी शोध मोहीम राबवली, पण काहीच न मिळून आल्यानं त्यात पाणी वाढतच असल्यानं नदीला ठिकठिकाणी बंधारे आणि धारांचे खळखळाट आणि त्यात लाकडे फुरसांड असल्यानं मोठी डोकेदुखी वाढली होती. याही अडचणीवर मात करून दिनांक चार सप्टेंबरला तीव्र शोध मोहीम चालू केली असता घटनास्थळावरून एक किलोमीटर अंतरावर दुपारी एक वाजता मृतदेह शोधून काढण्यास भरीव यश मिळालं. जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस तसेच निवासी जिल्हाधिकारी विश्वनाथ घुगे यांच्या आदेशानं सर्च ऑपरेशनचा आज तिसरा दिवस होता. दोन सप्टेंबरला दुपारी Washim जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील शेलू बाजार येथील रहिवासी सागर उर्फ गोलू अरुण प्रधान हा युवक गावातूनच वाहणाऱ्या अडाण नदीला आलेल्या पुरात वाहून गेल्याची माहिती मंगरुळपीर उपविभागीय अधिकारी राजेंद्र जाधव यांनी पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचलित संत गाडगे बाबा आपत्कालीन शोध आणि बचाव पथकाचे प्रमुख दीपक सदाफळे जीवरक्षक यांना माहिती देऊन तात्काळ सर्च ऑपरेशन करता पाचारण केले होते. लगेचच दीपक सदाफळे यांनी आपले सहकारी मयूर सळेदार, अंकुश सदाफळे, विष्णू केवट, शेखर केवट, अश्विन केवट, महेश वानखडे, अतुल उमाळे, गोपाल गिरे, अपूर्व चेके, शुभम भोपळे, दत्ता माणेकर, राम भोपळे, सागर डाके, रोशन झामरे, ओम गो गोरवे, मयूर कळसकार, धीरज राऊत, सूरज ठाकूर, निलेश खंडारे, विकास संदाशिव, निखिल पोपडे, गोलू वाळके, ओम वानखडे, अमर ठाकूर यांच्यासह शोध आणि बचाव साहित्य घेऊन घटनास्थळी रवाना झाले होते आणि अंडर वॉटर सर्च ऑपरेशन चालू केलं असता काहीच मिळून आले नव्हते. शेवटी चार सप्टेंबरला जीवरक्षक दीपक सदाफळे यांच्यासह त्यांच्या टीमनं मोठ्या साहसानं, जिद्द कसोशीनं, कल्पकतेनं शेवटी मृतदेह शोधून काढला. यावेळी उपविभागीय अधिकारी राजेंद्र जाधव, तहसीलदार शीतल बंडगर, नायब तहसीलदार रवी राठोड, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शाहू भगत, तलाठी गावंडे, तलाठी दिनेश राऊत पांडे हे हजर होते. प्रतिनिधी Phulchand Bhagat, N T V news Marathi, Mangrulpir, Washim.